नमस्कार, मी डॉक्टर प्रीती सावंत. काय तुमच्या स्किनचा टोन हा खराब झाला आहे? पूर्वी तुमचा स्किन टोन खूप चांगला होता आणि आता अचानक तुमचा स्किन टोन खराब झाला आहे. जाणून घेऊया याची मुख्य 5 कारणं. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की माझी स्किन पूर्वी खूप चांगली होती, पण या दिवसांमध्ये ही बरीचशी त्याचा टोन बदलला आहे. स्किनचा टोन हा एकाएकी किंवा अचानक खराब होणे फार कमी कारणाने होतो, पण बऱ्याच दिवसाचा असलेल्या स्किनचा काळजी घेण्याचा अभाव, म्हणजे आपण आपल्या स्किनसाठी योग्य मॉइश्चरायझर, सनस्क्रीन किंवा काही आहारात असलेल्या कमतरता ह्या गोष्टींमुळे स्किन टोन हा नक्कीच खराब होऊ शकतो. नंबर 1, म्हणून तुमचा आहार चांगला असणे फार आवश्यक आहे. तुमच्या आहारात योग्य प्रकारची जीवनसत्वे, फळभाज्या, हिरव्या पालेभाज्या ह्या असणे फार आवश्यक आहे. म्हणून ज्यांचा आहार चांगला नक्कीच त्यांची स्किनसुद्धा खूप चांगली. नंबर 2, तुम्ही तुमच्या त्वचेची काळजी घेण्यासाठी कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट वापरता? चांगल्या प्रकारचं मॉइश्चरायझर, ब्रॉड स्पेक्ट्रम असलेलं सनस्क्रीन हे तुमच्या स्किनसाठी फार महत्त्वाचं आहे दैनंदिन जीवनामध्ये त्वचेची साधारणपणे काळजी घेण्यासाठी. म्हणून तुम्ही योग्य स्किनसाठी काही प्रोडक्ट्स तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं सतत उन्हातला असलेलं एक्सपोजर, धुळीला असलेला चेहऱ्याचा एक्सपोजर ह्या गोष्टींमुळे सुद्धा स्किन टोन हा तेवढाच खराब होऊ शकतो. बऱ्याच वेळा आपण लॉंग टर्म जर त्वचेची काळजी घेत नसू किंवा योग्य प्रकारची स्वच्छता पाळत नसू किंवा मेकअप नंतर तुमचा मेकअप रिमूव्हर हा चांगला वापरत नसू तरीसुद्धा तुमचा स्किन टोन डार्क होण्याची शक्यता असते. शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमची लाईफस्टाईल कशी आहे. तुमचं लाईफस्टाईल, खाणं पिणं, झोप, आहार ह्या सगळ्याच गोष्टी तुमच्या स्किनसाठी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. स्ट्रेसफुल आणि तणावयुक्त जीवनसुद्धा तुमच्या त्वचेचा टोन हा खालावू शकतो. शेवटचं आणि महत्त्वाचं, तुमची झोप ही पुरेशी असणं खूप आवश्यक आहे. पाण्याचा इंटेकसुद्धा चांगला असणे खूप आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमचा स्किन टोनमध्ये बदल होऊ शकतो. म्हणून एकदा स्वतःचं अवलोकन करून बघा, आपलं काही चुकतंय का, आणि आपल्या त्वचेचा टोन चांगला ठेवण्यासाठी आणि परत तो टोन मिळवण्यासाठी नक्कीच एकदा भेट द्या आणि आपला स्किन टोन परत एकदा मिळवा. Thank you, thanks a lot.